बाल रंगभूमी परिषद पुणे जिल्हा शाखा आणि पिंपरी चिंचवड शाखा आयोजित कैलासवासी सौ मनिषा भाऊसाहेब भोईर स्मृती नाट्यछटा स्पर्धेमध्ये प्रथम मी माझे आई वडील, सर्व आदरणीय गुरुवर्य, मान्य मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि परीक्षक यांना वंदन करून मी कुमार सार्थक सागर बंडलकर, इयत्ता नववी, तुकडी ब, शाळेचे नाव श्रीमती एस डी गणगे प्रशाला, त्रिवेणीनगर, पुणे बासष्ट. आज मी गावाचं बरं बुवा ही नाट्यछटा सादर करीत आहे. अरे मित्रांनो, किती प्रश्न विचारत आहात? मुंबईला गेल्यावर मी काय केलं एवढंच ऐकायचं आहे ना, तर ऐका की मग. गाड्या आणि विमानं मुंबईची शान, मोजताना माझं हरपलं भान. मुंबईची लोकल मुंबई विश्वास, समुद्रामुळे करतोय तर पाण्यातून प्रवास. रात्रीचा किनार सुंदर दिसतो फार, रात्रीचा किनार सुंदर दिसतो फार. जणू आहे तो हिऱ्यांचा हार, जणू आहे तो हिऱ्यांचा हार. जाता येता पाहता, जाता येता पाहता, उंच उंच इमारती, उंच उंच इमारती, दडपून गेली माझी छाती, दडपून गेली माझी छाती. काय म्हणलास? इमारती दोन तीन मजली उंच असतील? अरे याडा बिडा झाला काय? वीस पंचवीस मजली उंच असतात. आपल्या गावातल्या टेकडीपेक्षाही उंच असतात. आणि तुला माहिती आहे का, ते जायला जरी पायऱ्या असल्या ना तरी आपण एका मिनिटात लिफ्टने वर जाऊ शकतोस. काय म्हणला? हा, समुद्राविषयी सांग काय? अरे तुला माहिती आहे का, समुद्राला तर दुसरं टोकच नसतं. काय म्हणलास? हा, त्यात पोहलो की नाही? अरे मला तर इतकं उकडत होतं, कधी पाण्यात उडी मारायला असं झालेलं. मी पाण्यात उडी मारायच्या तयारीतच होतो, पाण्यात उडी मारणार इतक्यात काकांनी मला अडवलं. काका म्हणाले, अरे याडे, या पाण्यात कशाला उडी मारतोय? हे सगळं पाणी प्रदूषित आहे. इथं सगळं कारखान्याची रसायनं, त्यासोबत इथं आलेले लोक, सगळा कचरा येथेच टाकून जातात. ते तर चौपाटीवरून दिसतच होतं. चौपाटीवर नुसती शाळी, शेंगाची टरफल, भेळची कागद, काय काय होतं काय सांगावं. आणि प्लास्टिकच्या बाटल्यांचा तर मोठाच्या मोठा ढीगच लागला होता. ते बघून तर माझं डोकंच चक्रावलं. आणि तिथे एक किस्साच झाला. मी मस्त वाळूचा किल्ला बनवायला गेलो, वाळूत हात घातला, मला काय तर जाणवलं. मला वाटलं साप असं म्हणून मी मोठ्याने ओरडलो. सगळे लोक गोळा झाले. अय हसू नका बर का, तुम्ही जरी असता ना असंच झालं असतं. काय म्हणलास? हा, होडीतून प्रवास केला की नाही? अरे मी काकांना विचारलो, काका आपण होडीतून प्रवास करायचा का? तर काका म्हणाले, हे तसली काय सोय नाही, म्हणून आपण उद्या गेट ऑफ इंडियाला जाऊ आणि तेही लोकलने. काय म्हणतोस संतोष? हा, लोकल म्हणजे काय? अरे लोकल म्हणजे आपली आगगाडी. आणि त्या लोकलची एक मजा असते बरं का. आता आपलं स्टेशनची आगगाडी आली की बरोबर सगळ्यांच्या पुढे येऊन थांबायचं, आपण आपोआप आत जाणार. आणि बरोबर आपलं स्टेशन आलं की परत सगळ्यांच्या पुढे येऊन थांबायचं, आपण आपोआप बाहेर राहणार. आणि तिथे एक किस्साच झाला. मी मस्त गाणे म्हणत होतो, इकडे तिकडे बघत होतो, झाडं ते लय मजा घेत होतो. पण एकदम काय माहित काय झालं, सगळे लोक पूर आल्यासारखं काय बाहेरच येऊ लागली. त्या गर्दीत मला काही सुचना. मी पण बाहेर आलो. मला वाटलं आता मला तातडीचं पकडून नेतोय, आता माझे हातपाय घालतोय बाबू. इतक्यात काका आले. काका म्हणाले, गेटवे ऑफ इंडिया इंडिया काय नको, चला घरी. आता सगळ्या मूडचा बट्ट्याबोळ झाला. रात्री झोपताना पण त्या फॅनचा घर घर आवाज आणि डोळे झाकलं की तात्यांचं पकडून नेतोय असं स्वप्न येऊन नुसतं डोक्याचा चुराच झाला होता बा. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या काका म्हणाले, आपण दूरच्या बागेत जाऊ. मग मी म्हणा, काका नको, आज लोकलनी नको बरं का. काका म्हणाले, अरे लोकलनी नाही रे, बसनी जाऊ आपण. आणि तिथं बसची तर वेगळीच तरा. बस स्टॉपवरच बस भेटायला चक्क अर्धा तास लागले. मारुतीची शिफ्टी एवढीच मोठी रांग होती. तिथंच माझे निस्ते पाय दुखून आले होते. आणि घसरगुंडी खेळायला गेलो तर तिथं तर दोन तास रांग लागली. आणि त्या रांगेत इतका थकलो आणि हत्तीच्या पायासारखे पाय सुजले. काय म्हणतोस? हा, हॉटेलात जेवलो की नाही? अरे हॉटेलात गेल्यावर काका म्हणाले, काय खायला घ्यायचं? मी म्हणलं, घ्या घ्यायचंय ते. मग काकांनी पिझ्झा बर्गर लय काय काय घेतलं आणि शेवटी मस्त आईस्क्रीम आणलं. पण एवढ्याच बिल किती झालं? दोन हजार. मला वाटलं आता भांडीच घासावी लागतात की काय, पण काकांनी बिल भरलं, त्याचं काही टेन्शन नाही राहिलं. आणि दुसऱ्या दिवशी काकू म्हणाल्या, आज आम्ही कामाला जाणार आहोत बरं का, म्हणून शाण्यासारखं राहायचं. मी म्हणाल, बोर झालं, खेळतो की अंगणात क्रिकेट. मग नंदन म्हणाला, अरे येडे, इथं काय अंगण बिंगण नसते, इथं पार्किंग मध्ये क्रिकेट खेळायला गेलो, एखाद्याची काच फुटली तर ती सुद्धा भरून द्यावी लागते. मी त्या दिवसापासून म्हणलं, नको रे बाबा मुंबईची ॲटमो आणि मुंबईची हवा, गावच आपलं बरं बुवा, गावच आपलं बरं बुवा. धन्यवाद.